ईव्हीएमचा चा घोळ पंच्याण्णव मतदारसंघातील आकडेवारीवर संशय महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल अलीकडे जाहीर झाला या निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजय मिळवला असला तरी विरोधकांना या निकालाबाबत संशय आहे त्यातच आता एकूण पंच्याण्णव मतदारसंघामध्ये मतदान आणि मतमोजणी यामध्ये तफावत आल्याचं समोर आलंय त्यामुळे हा वाद चिघळण्याची शक्यता आहे मतदारांनी भरभरून मत दिल्यानं महायुतीने दोनशे तीस जागा जिंकल्या तर महाविकास आघाडी केवळ सेहेचाळीस जागांवर मर्यादित राहिली हा निकाल अविश्वसनीय असल्याची प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिली आहे त्यातच आता ईव्हीएम बद्दलचा संशय निर्माण करणारी आकडेवारी ही समोर आली आहे एकूण दोनशे अठ्याऐंशी पैकी एकशे त्र्याण्णव मतदारसंघामध्ये प्रत्यक्षात झालेले मतदान आणि मतमोजणीचा आकडा जुळलाय मात्र उर्वरित पंच्याण्णव मतदारसंघात मत असं आहे की मतदान आणि मतमोजणी तफावत आढळली दा आहे त्यापैकी एकोणीस मतदारसंघामध्ये इव्हीएम मध्ये जास्त मतांची नोंद झाल्याचं आढळत आहे तर शहात्तर मतदारसंघांमध्ये प्रत्यक्ष मतदानाच्या तुलनेत ईव्हीएम मध्ये कमी मतांची नोंद झाल्याचं उघड झालंय होण्याची परिणामी पुन्हा एकदा वादंग निर्माण होऊ शकतो उमरखेड लोहा औरंगाबाद पूर्व भोसरी परळी देगलूर हिंगोली वैजापूर कळवण चांदवड दिंडोरी कागल बोईसर कोल्हापूर दक्षिण हातकनंगले करमाळा सोलापूर दक्षिण आणि मालेगाव मध्य अशा एकोणीस मतदारसंघांमध्ये मतदानाच्या तुलनेत जास्त मतं आढळली तर अक्कलकुवा गंगाखेड विलेपार्ले नवापूर पाथरी चांदिवली सांक्री मालेगाव भाईया आंबेगाव इंदापूर अकोला पश्चिम बारामती निफाड मावळ मोर्शी नालासोपारा सावनेर भिवंडी पश्चिम नागपूर मध्य नागपूर पश्चिम कल्याण ग्रामीण लातूर ग्रामीण लातूर शहर अहमदपूर औसा तुळजापूर माढा कामटी आरमोरी अहेरी बल्लारपूर चिमूर मीरा भाईंदर वनी कोपरी पाचपाखाडी कळमनुरी कोल्हापूर उत्तर सोलापूर मध्य या मतदारसंघामध्ये एकूण मतदानाच्या तुलनेत कमी मतं आढळली